आपल्या या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता लवकरच नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. येत्या तीन ऑक्टोबरपासूनच नवरात्र सुरू होईल, शारदीय नवरात्र सुरू होईल. तर यंदाच्या या नवरात्रीचे नऊ रंग तुम्हाला माहिती आहे का? तर आपण त्याविषयी आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर तीन ऑक्टोबर गुरुवार, पिवळा रंग. पिवळा रंग हा मन प्रसन्न प्रफुल्लित करतो. चार ऑक्टोबर शुक्रवार, हिरवा रंग. हिरवा रंग हा आपल्याला निसर्गाकडून मिळालेली देणगी म्हणून ओळखला जातो. पाच ऑक्टोबर शनिवार, राखाडी रंग. राखाडी रंग हा स्थिरतेचा आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणून ओळखला जातो. सहा ऑक्टोबर रविवार, नारंगी रंग. नारंगी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. सात ऑक्टोबर सोमवार, पांढरा रंग. पांढरा रंग निर्मळ, शांतता, पवित्रतेचे प्रतीक आहे. आठ ऑक्टोबर मंगळवार, लाल रंग. लाल रंग प्रेम, राग आणि संघर्ष याचे प्रतीक मानला जातो. आणि दहा ऑक्टोबर गुरुवार, गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. अकरा ऑक्टोबर शुक्रवार, जांभळा रंग. जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जेचे प्रतीक असतो. तर घटस्थापना ते दसऱ्यापर्यंत नऊ शुभ तिथींना विविध रूपातील देवीचे पूजन केले जाते.